Welcome back to my YouTube channel. सगळ्यांना मानाचा जय भीम, जय शिवराय. सो आज आम्ही चाललो आहे, आम्हाला इन्व्हिटेशन दिलं आहे घाटकोपरवरून. सो आता मी निघणार आहे, बट आज मी खूप आजारी आहे आणि मला ताप वगैरे सगळं काही आहे, तरी पण आपण ॲडजस्ट करून जाऊ शकतो. आपल्याला इतकं आमंत्रण दिलं आणि आपण नाही गेलो तर चांगलं वाटणार नाही. सो आता मी आंघोळ वगैरे करून मस्तपैकी रेडी वगैरे घेऊन तुम्हाला भेटते. चलो गाईज, बघा मस्तपैकी आंघोळ झालेली आहे माझी आणि आता रेडी वगैरे होऊन मग भेटू. बघा मस्तपैकी मम्मीने डाळ भात, पनीरची भुर्जी, भाकऱ्या वगैरे मस्तपैकी बनवणार, तर आपण खाऊन भेटू. गाईज मस्तपैकी रेडी वगैरे होऊन मी निघालेले आहे, बघू शकता. आता आपण भेटूया. आता प्रेरणा येतेच आहे, प्रेरणाला घेऊन निघू. बाय. गाईज, प्रेरणा पण आलेली आहे मस्तपैकी बघा. सो आता आम्ही निघालेलो आहे, अजून आम्हाला बस भेटलेली नाही, तर बस भेटल्यावर मग आपण भेटू.
बसला अजून पाच मिनिटं आहेत यायला.
बघा सगळं बघून आले घरात.
ॲप यूज करते ना, मी समजतं.
चलो भेटूया बसमध्ये. सो हे गाईज, एवढं स्ट्रगल करून आम्ही आम्हाला आत्ता बस भेटलेली आहे, एवढं स्ट्रगल करून. आणि आता आम्ही घाटकोपर स्टेशनला पोहोचू, त्यानंतर मग आता आम्ही चाललोय कादंबरीच्या घरी. तिने पाठवलं आम्हाला लोकेशन आणि या लोकेशनवरती पोहोचायला अजून सहा मिनिटं बाकी. आणि ही बघा ना, गर्दी संपतच नाही, एवढं मार्केट इकडे भरतं. गाईज मला या पोरीने लई दमवलं, लई म्हणजे लई दमवलं. बघितलं का हिचं तोंडात बघितलं?
बनवायचे वेगवेगळे तुम्हाला जसे जशी.
हो चालेल.
हा, पण बेस्ट साडी होईल सगळ्यात छानपैकी, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ काढायचे चांगले तर मग साडी होईल.
हा
मी बोलते
ती माझा.
बघा यांचं काय चाललंय गाईज, बघा बघा हिला नुसतं इथं टाइमपास चालू आहे, अजून काहीच नाही. बघा कशी चुपचाप जाऊन बसले, व्हिडिओ चालू केलाय. गाईज बघू शकता आम्ही आता पोहोचलेलो आहे इकडे आणि गर्दी तर फट्टे गर्दी झालेली आहे.